नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी परभणी राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताह निमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. परभणीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष नासिर शेख यांनी परभणी शहरातील असोला पाटीजवळ असलेले स्नेह वृद्धाश्रम येथे वृद्धांना अन्नदान व खिचडीचे वाटप करून वृक्षारोपण, रक्तदान असे अनेक कार्यक्रम शहरातील रेल्वे स्टेशन, सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी राबविले आहेत. जिल्हा कार्याध्यक्ष नासिर शेख हे गेल्या अनेक दिवसापासून समाजोपयोगी उपयोग राबवत असतात. नासिर शरीफ शेख हे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष आहेत. त्यांनी समाजामध्ये आपली प्रतिमा उमटून सामाजिक कार्य करण्याचे काम सुरू केले आहे. जवळपास पंधरा फुटाचे झाडे लावून वृक्षारोपण त्यांनी केले आहे. अजित दादा पवार यांनी सांगितलेले आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या पद्धतीने आपण काम करा आणि गोरगरिबांची सेवा करा असे त्यांनी मनास ध्येय ठरविले आहे. परभणी शहरातील वसमत रोडवर असलेले स्नेह वृद्धाश्रम येथे त्यांनी दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता वृद्धाश्रमातील पन्नास महिलांना अन्नदान करून त्यांना वाढदिवसाच्या निमित्त केक कापून या ठिकाणी वाढदिवस साजरा केला आहे. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य मिलिंद खंदारे, महबूब पिंजारी, अल्पसंख्याक अशफाक खान, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, महिला जिल्हा संघटक वैशाली साळवे, आप्पा काळे, नागेश खंदारे, अजय पारदे, करण गायकवाड, रोहन सुतारे, श्रीकांत वाकोडे आदीसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. थांबा थांबा, ठहरो ठहरो,
फोटो लिख गए.
नाही रखो फोटो.
नमस्कार, मी नासेर शरीफ शेख, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी परभणी. दरवर्षी परभणी बावीस जुलैला माननीय अजितदादा पवार यांचा आम्ही वाढदिवस असंच आश्रमला भेट देऊन इथं येऊन दादाचा केक कापून मागच्या वेळेस बी आम्ही करत आलो आणि आताही आता पार्टीच्या निर्देशानुसार मी जनस जनविश्वास सप्ताह बावीस पासून अठ्ठावीस पर्यंत आम्हाला वेगवेगळे प्रोग्राम घ्यायचे आहेत माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि <clears throat> त्यांनी म- उपमुख्यमंत्री झाल्यापासून अनेक अ, योजनाची घोषणा केलेली, त्यातूनच एक आहे माझी लाडकी बहीण योजना. आज दादा अ, अहिल्यानगर इथं फिरत असताना दादाला एक असा चांगला अनुभव आला. महिलामध्ये दादा आज गेल्यानंतर त्यांना महिलांचा महिलाकडे एवढं बघून आणि त्यांचे फीडबॅक्स बघून असं दादाला वाटलं की मी आज काहीतरी माझ्या लाडकी बहिणीसाठी महाराष्ट्र राज्यासाठी केलं. आणि जे प- प्रतिक्रिया होत्या महिलांच्या, त्या प्रतिक्रिया ऐकून दादा भावूक झालेत आज अ, त्यांच्या वाढदिवसाला. त्यांना असं आज असं त्यांनी स्टेटमेंट दिलं की मला आज माझा पहिला वाढदिवस असा अ, साध्य झाला असं त्यांना वाटलं. त्यांनी आज पत्रकाराशी बोलताना असं सांगितलं आणि आम्हालाही ते ऐकून आज फार आनंद झाला. आणि आम्ही दरवर्षी बाबांनी ह्या वर्षी बी आश्रमला जाऊन रक्तदान करून, वृक्ष लागवडी करून आणि आता जे त्यांनी स्कीम हे लॉन्च केलेली आहे ही अ, माझी लाडकी बहीण, त्या स्कीम आम्ही अ, परभणी शहरामध्ये अ, आठ ठिकाणी ऑफिस चालू केलेले आहे आणि ते फॉर्म आम्ही रोज अ, शंभर दीडशे असे फॉर्म भरून आम्ही आत्तापर्यंतचे साडेतीन हजार फॉर्म आम्ही भरून घेतलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे माननीय अजितदादा यांच्या मार्गदर्शनानुसार. आणि आम्ही अजून पुढे एकतीस ऑगस्टपर्यंत हेच लाडकी बहीणचे स्कीम चे फॉर्म भरून मोफत नोंदणी केंद्र आम्ही चालू ठेवणार आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही जरा वृक्ष लागवड केलेली आहे आणि संकल्प आमचं एक लाख वृक्ष लागवडीचा अजितदादाचा आहे, ते आम्ही पूर्णत्वाकडे नेत आहोत आणि पुढच्या दोन वर्षामध्ये आम्ही एक लाख झाडं पूर्ण करू. आज देखील आम्ही वृक्ष लागवड करून विविध सकाळपासून सकाळी सात वाजल्यापासून आता आमचे नऊ वाजेपर्यंत असेच प्रोग्राम चालू राहणार आहेत. Thank you. Jai Hind.
आमच्या आश्रमामध्ये स्नेह महिला आश्रममध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अतिशय आनंदात आणि प्रामुख्याने त्यांचा वाढदिवस, त्यांचे सर्व कार्यकर्ते आलेले होते आले आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या इथे खिचडीचं वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे त्यांनी ज्या काही लाव योजना राबलेल्या आहेत त्यामध्ये त्यामध्ये नंबर एकवर आमची लाडकी बहीण, ह्यासाठी आमच्या आश्रमातील देखील बाय आमच्या लाभार्थी यांचे फॉर्म मी उद्यापासून भरायला सुरुवात करत आहे आणि त्याकरता त्यांचे आम्ही सगळे डॉक्युमेंट्स तयार करून माझ्याकडे घेतलेले आहेत.
लाडकी बहीण
त्याचप्रमाणे वृक्ष लागवडसुद्धा जे आहे तर आम्ही दोन तीन दिवसापूर्वीच त्यांचा वाढदिवस आहे, त्यांचा वन डे बिफोर आम्ही देखील इथं वृक्ष लागवड केलेली आहे. तीन ते चार झाडं लावलेली आहेत, चिंच, आंबा हे दोन तीन झाडांची लागवड केलेली आहे. तसेच मला तर वाटतं की दरवर्षी त्यांचा आमच्या कार्यकर्ते साहेबांनी इथे येऊन त्यांचा वाढदिवस साजरा करावा.
मागच्या वेळेस बी केला होता आपण ते.
आणि ह्या मागच्या वर्षी पण दरवर्षी करतातच, तरी पण अजून पण एकदा सांगते की दरवेळेस वन डे बिफोर आम्हाला हे करून ॲड हे करून नंतर मग आपण त्यांचा अजून चांगल्या याच्यापेक्षाही जास्त ह्याच्यात करू. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथे केक पण कापण्यात आला आणि त्यांना आमच्या वा महिलांकडून लाख लाख शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
स्नेह महिला आश्रम येथे माननीय अजितदादा पवार यांचा आम्ही वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. त्यांच्या परभणीचे सर्व कार्यकर्ते मिळून त्यांचा आनंदात आणि उल्हासात इथे वृद्धाश्रमामध्ये खिचडी वाटप करून त्यांचा एक उत्कृष्ट प्रमाणे वाढदिवस सादर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अजितदादा पवार यांनी महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना त्यांनी सुरू केलेली आहे, त्याबद्दल आम्ही सर्व त्यांची शतशः ऋणी आहोत. त्यांनी महिलांना पंधराशे रुपये महिना देऊन आणि त्यांना म्हणजे एक प्रोत्साहन दिलं की महिला घरी आहे तरी पण त्यांना सपोर्ट आहे सरकारचा, म्हणून आम्ही सर्व अजितदादा पवारचे धन्यवाद मानतो.
Thank you.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.